नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असे उपवासाचे धपाटे बनविणार आहेत. नवरात्रीचे दिवस सुरू आहेत, तर रोज उपवास करणारे रोज फराळाचं बनवितात, खातात. तर आपण आज मस्त अशी रेसिपी पाहणार आहेत. शाबूस तांदूळ आपण न भिजवता न शिजवता मस्त अशी रेसिपी बनवणार आहेत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहू. एक फुल वाटी मी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत, पांढरे शुभ्र, भिजवलेले नाही तर कच्चेच घेतले. तर इथं आपल्याला मीठ लागतंय, मीठ घेतलंय, तेल घेतलंय, तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता. इथं थोडेसे शेंगदाणे घेतले, तर 2 बटाटे घेतले तर उकडून, आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. आता चुलीला मस्त जाळ लागलाय, आपल्याला भाजून घ्यायचंय. कढई ठेवून घेऊ. अगोदर शेंगदाणे टाकले तर असे आंबळ उंबळ भाजून घ्यायचे. तर बटाटे उकडून घेतले तर तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता, मऊ उकडून घ्यायचे. तर हे 2 बटाटे सोलून झाले तर मस्त शेंगदाणे भाजले तर आपल्याला याच्यातच आता परतून घ्यायचंय, चांगलं थोडं गरम करून घ्यायचंय. तेल नाही टाकलेलं, एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे, जास्त वेळ नाही लागत बनवायला. हे मिरच्या पण याच्यातच गरम करून घेऊ. मिरच्या पण याच्यातच गरम करून घेतल्या. आता चांगलं गरम झालंय, आता उतरून घेऊ. मस्त गार होऊन द्यायचंय. आता हे असं पांगून घेतलंय ताटामध्ये, पण मिरच्या पण याच्यातच बारीक काढणार आहेत. हे पहा, मस्त असं बारीक पीठ करून घेतलंय. हिरवी मिरची पण याच्यातच काढली. आता हे उकडून घेतलेले बटाटे पण आपल्याला याच्यामध्येच मिक्स करायचे इथं. मस्त असे मऊ उकडले तर चांगलं एकजीव करून घ्यायचंय. आता याला चुलीला मस्त जाळ लागलाय, वारं सुटले तर हवेने जादाच पेटू राहिले सरपण. बटाटे मस्त बारीक केले तर तुम्ही कच्चे बटाटे पण किसून टाकू शकता याच्यामध्ये. चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता थोडंसं पाणी वाटायचंय, जास्त पाणी नाही वाटायचं.
तुम्ही याच्यामध्ये भगरीचं पीठ सुद्धा घालू शकता. अजून थोडंसं पाणी घेऊ याच्यामध्ये, आपल्या चवीनुसार मीठ. मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं मिक्स करून झालंय. आता आपल्याला 5-10 मिनिटं असंच ठेवायचं, झाकण ठेवायचं याच्यावर. मस्त 10 मिनिटं पीठ भिजलंय आपलं. आता चुलीला जाळ लागलाय, आपण तवा घेतलाय. तवा चांगला गरम झालाय. मी तेल घेतलंय. तेल आपल्याला चौकून लावून घ्यायचे तव्याला. तुम्ही तूप सुद्धा घेऊ शकता. परत एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं आपण पाणी घेऊ याच्यामध्ये, थोडं घट्ट झालंय. मस्त असं तेल चौकून घ्यायचंय त्याला लावून. मस्त अशी एक बाजू भाजून घेतली. चौकून तेल सोडायचे असं.
खूप खमंग वास सुटलाय भाग्यश्री. हा.
मस्त अशा दोन्ही पण बाजू भाजल्यात. आता काढून घेऊ. मस्त असं पांगून घ्यायचंय. थोडंसं तेल लावून वरून. तर एक जीव झाला नाही तर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं भगरीचं पीठ घालायचंय. दोन्ही पण बाजू आपल्या खरपूस भाजल्यात. हा खमंग असा वास सुटलाय. खायला एकदम चवदार लागतं. ज्याला कोणाला खिचडी जर आवडत नसेल तर तुम्ही अशी नक्की धिरडे बनवून पहा, करून खा, छान लागतात खायला. मस्त खरपूस भाजलंय चौकून. आपण उतरून घेऊ आता, हे काढून घेऊ. खमंग असा वास सुटलाय. आपण परत एक बनवू. परत थोडंसं तेल लावून घ्यायचे तव्याला.
असं पसरून घ्यायचे, पांगून घ्यायचे, चौकून गोल बनवायचं आहे. चांगलं कमी जाळावर भाजून घ्यायचं, जास्त जाळ नाही लावायचं चुलीला. चौकून तेल लावून घ्यायचंय. तर हे पहा, ताटामध्ये एक धिरडं काढलंय मी, तव्यावर एक भाजतंय. मस्त असे खमंग झालेत आपले धिरडे. आपण याला उपवासाचे धिरडे किंवा धपाटे पण म्हणू शकतो. तर तुम्ही पण असेच मस्त खमंग धपाटे करून पहा, एकदम छान चव लागत याची. आपण आता 7-8 दिवस असेच मस्त उपवासाचेच व्हिडिओ टाकणार आहेत फराळाचे. तर आजची धिरड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. खरपूस भाजायचे. आपलं गावची चव हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच छान आजची रेसिपी करून पहा आणि खा. धन्यवाद.